नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात Batmya चोवीस तास. इंदुरीकरांच्या या संतापाचा नवा व्हिडिओ आता समोर आलाय. जे Indurikar नेहमी सांगायचे लग्नामध्ये एवढा मोठा खर्च करायला कशाला हवाय, पण त्याच इंदुरीकरांच्या मुलीच्या लग्नामध्ये त्यांनी अवाढव्य खर्च केला. ती Maharaj इंदुरीकरांना आता नेटकऱ्यांनी ट्रोल करायला चालू केलाय. या संदर्भातला व्हिडिओ आपण पाहणार आहोत बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून. नेटकऱ्यांच्या टीकेने संतप्त झालेल्या Indurikar Maharaj यांचा एक नवा व्हिडिओ समोर आलाय. लग्न साधी करा असा उपदेश कीर्तनातून देणारे, परंतु स्वतःची वेळ आल्यावर मात्र मुलीच्या साखरपुड्यात लाखो रुपयांची उधळपट्टी करणारे Nivrutti Maharaj Indurikar चर्चेत आलेत. गेल्या आठवड्यापासून नेटकऱ्यांनी त्यांना चांगलेच धारेवर धरले आहे. उपदेश देणे सोपे असते, परंतु अंमलात आणणे कठीण असते, असे सांगत नेटकऱ्यांनी त्यांना ट्रोल करायला सुरुवात केली. नेटकऱ्यांच्या टीकेने संतप्त झालेल्या इंदुरीकर महाराजांचा नवा व्हिडिओ समोर आलाय. साखरपुड्यापेक्षा मुलीच्या लग्नाचा बार मोठ्या धुमधडाक्यात उडवणार असल्याचे ते म्हणाले. आपल्या नर्म विनोदी शैलीतून समाजाला भेडसावणाऱ्या अनेक प्रश्नावर भाष्य करून प्रबोधन करणारे प्रसिद्ध कीर्तनकार Nivrutti Maharaj Indurikar यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या खर्चावरून ते चर्चेत आले. संगमनेरमध्ये पार पडलेल्या सोहळ्याच्या चित्रफिती समाज माध्यमांवर जोरदार पसरल्या. लग्नातल्या मुलींच्या पेहरावावरून, त्यांच्या दिसण्यावरून, लग्नात होणाऱ्या खर्चावरून इंदुरीकर महाराजांनी पालक वर्गाला झोडपून काढले होते. मात्र स्वतःच्या मुलीच्या लग्नात आपल्या उपदेशाच्या विरुद्ध जाऊन कार्य केल्याने नेटकरी चांगलेच भडकले आहेत. टीकाकारांना इंदुरीकर महाराजांनी एका कीर्तनातून उत्तर दिलंय. अनेक जण माझ्या मुळावर उठणार हे मला माहित होते. त्यांना, त्या अवलादींना मी सांगतो, मुलीचं लग्न याच्यापेक्षाही टोलेजंग करणार आहे. आता साखरपुड्याचा खर्च हा तर कमी केलाय, पण लग्नाचा खर्च याच्यापेक्षाही जास्त करणार, असं त्या ट्रोल करणाऱ्यांना त्यांनी सांगितलंय.